जाती जाती में लगा के झगड़ा मंदिर मस्जिद को मच्छिदिकाती जाती झगड़ा माझ्या तरुण भावांनो आज तरुण मंडळी भरपूर आहे आपल्या आज माझा कार्यक्रम लाईव्ह चालू आहे माझे फेसबुक तबल्याचा आवाज कमी करत आता हा बस आज माझा कार्यक्रम लाईव्ह चालू आहे मी डेली लाईव्ह राहतो वीस पंचवीस हजार लोक लाईव्ह दररोज राहतात तुमच्या चौसाळा नगरीतली लोक चौसाळाच नाही बरीचशी मंडळी लाईव्ह युट्यूब वर इंस्टाग्राम वर नेहमी पाहतात मला माझं भाग्य आहे तुम्ही लोक प्रेम करता माझ कीर्तन आहे बहुजन हितवादे बहुजन सुखाय बहुजन हिताय तुझे हिंदू कै के तोडा बुद्ध मुस्लिम करके मरोळा तुझे हिंदू कै के बुद्ध मुस्लिम करके मरोळा जाती जाती मे लगा के झगडा मंदिर मस्जिद को तोड़ा जाति जाति में लगा के झगड़ा मंदिर मस्जिद तोड़ा थो मनुवादी हमारे काल करते हैं सब के हाल पुजारी बन के पोटी पढ़ के सारी हो गए माला मा। पुजारी बन के पोटी पड़ के करा, मलाई आमी हो गई माला फिर फूले शाम आया सभी बहुजन को जगाया फिर फूले करके बाबा साहब को जन्म लेना पड़ा बहुजन को जगाया मेरे भीम बाबा जी ने घटना दे मेरे के बाबा मेरे भी घटना दे करके जगाया मैं बढ़ मनुवादी हमारे काल करते हैं सबके हाल पुजारी बन के पोती बढ़ के सारी हो गई माला मा, पुजारी बन के परवा माझावंगीच्या बाजून काल मी पुण्यामध्ये होतो बाबासाहेब आंबेडकर बुद्ध विहारात भोशरी मध्ये कार्यक्रम झाला टोपे साहेब उद्घाटनाला होते अरे आजच्या काळात या विचाराची गरज आहे ब आमचं नाचून कल्याण होणार नाही माझ्या तरुणांना म्हणून आम्हाला वाचावं लागल या महापुरुषाचं जीवनच आपल्या करता आहे ना सत्यपालच किती नोटा घेते पान विचाराने विवेक बोलल मी पैसे किती घेतो मला जेवढा खर्च येते या गाडीला आणि या माणसाचा एवढेच पैसे घेतो म्हणून मी आजपर्यंत माजलो नाही हरामखोर मारा झालो नाही मला जेवढा खर्च येते तेवढेच पैसे घेतो जास्त नोटा जमा जा केल्या नाही ते माझ्या गाडीवर तीन फोटो आहेत ते मधातली बाई आहे ना हे माई बायको आहे नाही काही वाटते हिरोईन आहे या गाडीत नाचणारी बाई आहे का ते अरे बाजूची म्हातारी माझी आई आहे आणि मधातली माझी बायको भा, आहे आणि तिसरे माय वडील आहेत माझी बायको मरण पावली मग तू म्हणाल तिचा फोटो का लावला तू म्या मी यासाठी फोटो लावला किती मेल्यानंतर म्या देहदान केलं तिचं मेडिकल कॉलेजला दिलं तुम्ही लोक मेल्यावर तूप टाकता तुम्हाला ते महाराज लोक सांगता तुम्ही गुलामीच जगता दोन किलो तूप टाकता लोकांच्या जा देखत जाणून एक भाऊ दुसऱ्या भावाला सांगते पाच किलो तुपान अबे दोन ट्रक तूप टाकणं तुम्ही माय वापस येते कि तो बाप वापस येते का आज अक्षय तृतीय आहे जिथे न दे अन्न मेल्यावर करी पिंड दान अन्न मेल्यावर करी पिंड दान मला सांगा मंदिर वाळून राहिले नृत्या श्रम वाळून राहिले मंदिर आले सोन्याचा पत्रा आज माय कोणाचं लक्ष नाही तिकडे एकही पोराची जात नाही चक्र गरज आहे सत्यपाल पागल आहे काय माझ्या माझी आई मरण पावली माझ्या मुलाचा फोन आला बाबा आई मरण पावली मी दुपारी घरून कीर्तनाले गेलो माझ्या मुलाला सांगितलं आईला सहा तासाच्या वर घरात ठेवता येत नाही मेडिकल कॉलेज घेत नाही म्हणून आईला मेडिकल कॉलेजले देहदान कर आईचं मी दुसऱ्या दिवशी येऊन मी मंत्री बच्चू भाऊ कळू गेलो आणि दुसऱ्या दिवशी दर्शन केलं पण पन जिवंतपणे तिचं लुगळ धुताना मला आनंद वाटला माय कारण खरी देवीची भक्ती आहे आपल्या मायबापाचे कपडे धुवा किती आनंद येते की नाम तुझे घेता देवाधा देवा, अरे माय बापाचे कपडे धुवा तुप काय टाकता लोकाईले दाखवायसाठी शानपणा अरे तूप जाळण्यापेक्षा जिल्हा परिषदच्या लेकराईले लेटर ले बुकवाया घ्या आम्हाला भक्ती कोणती पाहिजे तुकडोजी महाराजानं शिकवली गाडगे बाबानं शिकवली मला सांगा तुमच्या गावात गाडगे बाबाचं मंदिर आहे की वसतीगृह आहे बोला बरं मुलांनी बोला तुझ्या गावात गाडगे बाबाचं वस्तीगृह आहे की मंदिर आहे मुलीनं बोला मुलांना बोला उभी राय आई उभ्या राह ना राव उभ्या रा। तुमच्या तोंडातला आवाज निघू द्यायची माय या समोर या, या मला सांगा गाडगे बाबानं सोन्याचा दरवाजा मंदिराचा केला नाही आई आपल्या चौसाळा गावामध्ये गाडगे महाराजांचं वस्तीगृह आहे वस्तीगृह आहे वस्तीगृह आहे म्हणजे घोर गरीबाचे लेकर तिथे राहतात मुलं मुली शिक्षण घेतात वा वा शिक्षण कामाचं आहे की कामाच आहे तू आपल्या रक्ताची माय आहे बापा धन्यवाद एक साडी दे रे धन्यवाद आई तू म्हणाल तुझ्या साडीचा कारखाना आहे का अह हा कृष्ण देते तर द्रौपदीली येत जात ना असं सरकार शेतकऱ्याच हरण करून राहिल समजल्या पण तरी शेतकरी सुखात आहे फोंग ना साहेब लोक टेबलच्या टेबल वरच मरते आणि आग। हा जगूनच राहिला कास्त का धन्यवाद याच गावातल्या का काय खेळवून आल्या काय तुमच्या का मालकाला आवाज द्या म्हणा नाम लिया नाम लिया तुझे तेरा नाम लिया तुझे नाम लिया क्या वाज याले म्हणते प्रेम आणि गावातले गावात काही रिकाम आले नाही या समोर येथे पाहिजे जातीचे या ना तुम्ही बाई इथं असल्यावर तुम्ही घबरावता काही बाई भाग्यवान आहे साहेब थोडे गरम आहेत हात दाखव काय जाधव साहेब जाधव हो ना जाधव मार्केट आहे ना शिवाजी महाराजाच्या सासऱ्याचं नाव जिजाबाईच्या वडिलाचं नाव जाधव बरोबर चांगलं आहे जोडी चांगली आहे पण लय गरम आहे माहिले सांभाळता सांभाळता गेलो आलं आलो भर खोटा नाही पण खोटा नाही कधी खोट काम नाही केलं व्यभिचारी नाही व्यसनी नाही मामुली तंबाखू खर्रा फर्रा आता ते थोडस क्षण करत लागते धन्यवाद बर मुलं बाळ जमीन जुमला मकानही बांधणं झालं आणि तुझे पाय लागले तेव्हापासून यायचं कल्याण झालं खरं आहे की नाही बायकोची तारीफ केल्यावर कोणाले पटत नाही बाबा तुम्हाला पुस्तक देतो एक नागे बाबा पथ संस्थेत त्यांनी मला पुस्तक दिले म्हणून ते तुम्हाला देतो विचार धन किती आहेत खरं देवाच्या कृपेनं तीन मुलं मुलगी नाही तुम्ही दोन वरच एंड करणार होते मावसा पण मुलगी लागत होती आईले पण ते तिसरा मुलगाच झाला धन्यवाद मायमुखी म्हणा मायमुखी मना, रमाईची गणना कोण करी रिमाईची गणना कोण करी त्या दोघाईले मुलगी लागत होती ती तर मुलगी झाली नाही आणि तिसरंही विड्रॉल काय घरात सात सात आठ आठ पोर्यात तुमच्या गावात आणि अजूनही होऊनच नाही राहिला मुलगा मारे नवस कंदोरी बोकळ्या कोंबड्या करणं केलं पण अजून मुलगीच मुलगा होऊनच नाही राहायला तेच तर विशेष आहे प्रभू हा खेळ दुनी था मुजी महाराजाच भजन आहे प्रभू हा खेळ दुनी था कशाला सांग केला प्रभु प्रभू हा खेळ दुनी था प्रभू हा खेळ